पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
राधानगरी तालूक्यातील नरतवडे येथील बालकाचा तणनाशक औषध सेवन केल्याने मृत्यू. राधानगरी तालूक्यातील नरतवडे येथील बालकाने ग्रामोझोन नावाचे तणनाशक औषध सेवन केल्याने आज त्याचा कोल्हापुरातील शासकीय रुग्णालयात सी पी आर उपचार सुरू असताना मृत्यू झाला. सिद्धेश भीमराव पाटील वय सतरा असे त्याचे नाव आहे. या घटनेमुळे नरतवडे गावावर शोककळा पसरली आहे. सिद्धेश हा इयत्ता दहावीमध्ये बासष्ट टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झाला होता. तो I T आयमध्ये प्रवेश घेणार होता, पण त्याने शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास गावातील काळवाट नावाच्या शेतात ग्रामोझोन नावाचे तणनाशक सेवन केले होते. चार दिवसांनी त्याला उलट्या होऊ लागल्याने त्याच्या नातेवाईकांनी त्याची सरवडे येथे रक्ताची चा तपासणी केली. यावेळी डॉक्टरांनी त्याला विषारी औषध सेवन केलेस का अशी विचारणा केली असता त्याने नाही म्हणून सांगितले. त्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी याबाबत विचारणा केली असता त्याने आपण चायनीज खाल्ले असल्याचे सांगितले. त्याला जास्त प्रमाणात त्रास होऊ लागल्याने त्याच्या नातेवाईकांनी त्याला सरवडे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी पाठविले. तिथे उपचार केल्यानंतर त्याला पुढील उपचारासाठी कोल्हापुरातील शासकीय रुग्णालय येथे मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी पाठवण्यात आले. आज सकाळी त्याच्यावर उपचार सुरू असताना सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास त्याचा मृत्यू झाला. त्याचे सी पी आर रुग्णालयात शवविच्छेदन केल्यानंतर त्याचा मृतदेह त्याच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेची नोंद सी पी आर पोलीस चौकीत झाली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.